हॅलो, आवाज येतोय सगळ्यांना?
येतोय येतोय.
कोणी होतंय का अजून जॉईन? आज आज एक नवीन अपडेट आलं होतं, ते त्याचा एक व्हिडिओ आपण ग्रुपवरती टाकलेला आहे. ते असं की जे ज्यांचे सर्वे राहिलेत ना त्यांनी सर्वे करून घ्या, कारण की जोपर्यंत सर्वे होणार नाहीत सगळ्यांचे ना तोपर्यंत मग जे वेंडर आहेत ते वेंडरच कोटा येणार नाही, असं एक आपल्याला अपडेट आलेलं आहे. सकाळी अपडेट आलं होतं, मी ते ग्रुपवरती टाकलेलं आहे. आणि काही वेंडरकडून पण आपल्याला असंच सेम जे आहे ते अपडेट ना आलं होतं. कुणाला माहिती आहे का याच्या संदर्भात काही?
नाही, याच्या संदर्भात माहित नाही, पण एक डाऊट आहे सर.
हां हां बोला ना.
आपलं आपलं वेंडरसाठी अजून नाव आलं नाही, म्हणजे मेसेज आला नाही की सर्वे करा म्हणून.
हम्म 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 हम्म.
तर लाईन दिलेली असती का सर्वे करण्याची?
नाही नाही, काय माहिती आहे का, ज्यांना सर्वेचा मेसेज आला नसेल किंवा वेंडरचा असेल ऑप्शन तर तुम्ही डायरेक्टली लाईनमॅनला संपर्क साधा, कारण की डायरेक्टली तुम्हाला ऑप्शन नसेल तरी पण वेन लाईनमॅन आहे ना त्यांना येतील ऑप्शन हे करायला जॉईंट सर्वेसाठी.
हा.
त्यांच्याकडे ऑनलाईनला लिस्ट येते, ऑनलाईनच्या लिस्टमध्ये ना तुम्हाला तिथं कळून समजून जाईल.
हा. म्हणजे डायरेक्ट आपल्याला मेसेज जरी नसेल आला तरी लाईनमॅनला बोलून आपण सर्वे करू शकतो.
हो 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 हो, तसं एकदा ना तुम्ही लाईनमॅनची बोलून बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल.
ठीक आहे. ठीक.
आणि त्याच्यामुळं वेंडरसुद्धा ना त्याच्यामुळंच येणार नाहीत वेंडर पण.
बाहेर.
बाकी कुणाला काय प्रश्न आहेत का अजून?
नाही सर, कोण जॉईन.
नाही, आता हळूहळू हळूहळू येतील सगळे,
हा हा, सध्या.
कारण आपण ठेवणार आहेत, कारण लाईव्ह यूट्यूबला पण आपण ते सेम केले, कारण की तिथं बघून आपल्या ग्रुपमध्ये जे जॉईन होतील ना ते डायरेक्टली इथं जॉईन होतील. काय कुणाला काही माहिती आहे का वेंडर संदर्भात काही चर्चा झाली कुणाची ह्याच्यासोबत, वेंडर सोबत कुणाची एजंट सोबत चर्चा झाली आहे का? आवाज येतोय का?
चालवायला घेतली आपण.
हर्षल सर,
हो.
काही चर्चा झाली का एजंट सोबत कुठल्या?
हा?
एजंट सोबत कुठल्या चर्चा झाली आहे का?
नाही ना, आज नाही, आज पाणी चालू आहे सकाळपासून.
हम्म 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 हम्म. नाही, पाऊस आहे सगळीकडे चालू सध्या.
आज नाही कोणाची चर्चा काही.
आणि अं, काल मी बोलणं झालं तर त्यांनी ती म्हटलं की जोपर्यंत वेंडर सर्वे होणार नाहीत ना तोपर्यंत, जे जॉईंट सर्वे होणार नाही तोपर्यंत वेंडर येण्याची शक्यता नाही म्हटलं.
हम्म. हा हा. व्हिडिओ बघितला मी ना, आता व्हिडिओ बघितला.
हम्म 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 हम्म
व्हिडिओ टाकला बघितला मी ना युट्यूबला.
हम्म. आणि ते होतं, मी अं, तिथं शेतकरी दिसला नाही मला, नाहीतर मी ते डायरेक्टली त्यांना बोलून आतमध्ये जाणार होतो, पण स- सध्या तिथं काही दिसलं नाही, त्याच्यामुळे मी ते तिथं काय म्हणजे हात वगैरे लावला नाही.
हा हा. ते बघितलं बघितलं मी व्हिडिओ.
फक्त जेवढं की जेवढं आपल्याला सांगता येईल शेतकऱ्यांना तेवढं सांगितलं. अं, कारण की अं, ओसवाल संदर्भात खूप शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते आणि अं, पा- पाच एच पीचा जो सोलार होता ना, तो सोलार आपण तिथं पाहिला.
हम्म. हो हो.
हम्म. आणि फिटिंग वगैरे ते अं, जे की फिटिंग होती ना, ते फिटिंग पण त्यांनी खूप जबरदस्त केलेली होती.
त्यांनी ते जाळी वगैरे पण केलेलं होतं, एकदम आवडलं सर आता. एक नंबर फिटिंग होती सर, एक नंबर.
हम्म. आता एक स- अं, माझ्या शेजारी एक आहे, घराच्या शेजारीच एक ओसवाल पंप आहे. ते जाणून बुजून मी पेंटिंग का ठेवला आहे की अं, जे की शेतकऱ्याला डायरेक्टली आपल्याला बोलायचं आहे, म्हणजे त्यांचा फीडबॅक घेऊन आपल्याला ते बोलायचं, त्याच्यामुळे थोडंसं अं, ठेवलं आहे मी अं, पाठीमागं, कारण की तिथला सगळ्या शेतकऱ्यांना असा चांगला अं, पद्धतीने मार्गदर्शन भेटेल असं आपल्याला अपेक्षा आहे, म्हणून ते ठेवलं आहे पाठीमागं.
हो हो हो.
बाकी कुणाला काय प्रश्न आहे का वेंडर संदर्भात? बालाजी इलेक्ट्रॉनिक्स बोला, काय प्रश्न असतील तर बोलून बोलून घ्या, कारण सगळ्यासाठीच आहे ग्रुप हा. निखिल सर, चव्हाण, कारण अं, सध्या आता पावसाचं वातावरण आहे. मटेरियल कुणाकडे येत आहे का सध्या? कुठे मटेरियल नवीन?
काय केलं नाही तो आम्हाला माहिती काय केले बोललेला त्रास झालाय कशामुळे आम्हाला माहिती आहे.
कोणाला काय प्रश्न अजून?
हॅलो, आवाज येतोय?
हा हा, येतोय येतोय आवाज.
सर, माझं वेंडर पण सिलेक्शन झालेलं होतं.
थोडासा आवाज आवाज तुमचा कमी येतोय आवाज, थोडासा जवळ होऊन बोला ना मोबाईलच्या.
की वायर
हॅलो.
हा येतोय आवाज, येतोय, बोला आता.
कामच
सर आम्हाला ते कंपनीचा वेंडर ऑप्शनच नाही.
जॉईंट सर्वे झालाय का तुमचा?
हा.
हो, करण्यात आलाय.
मग येऊन जाईल. जे जॉईंट तुमचं जे वेंडरचं ऑप्शन कशामुळे ठेवले पाठीमागे माहिती आहे का, की ज्यांचे जॉईंट सर्वे राहिलेत ना त्यांचे जॉईंट सर्वे केल्यानंतर सगळ्यालाच एकदाच ते ऑप्शन येणार आहे.
हा. असं का?
हां, मग त्याच्यामुळे ते ठेवलंय पाठीमागं.
बरं बरं.
आणि मग ते ऑप्शन तुम्हाला ज्या केव्हा खुलं होणार की जे सगळ्याचे जे जॉईंट सर्वे जे होणार ना, आता ते काय करणार बॅचमध्ये बॅच घेणार ते डायरेक्टली जॉईंट सर्वेची.
हा.
आणि समजा पन्नास शंभर शेतकरी झाले की डायरेक्टली तुम्हाला वेंडरचं ऑप्शन येऊन जाईल आणि एकदाच तुम्हाला कंपन्या येऊन जातील जे की पाहिजे ते.
हा.
पाठीमागं म्हटलं होतं कोणतरी की खूप लय मट म्हणजे खूप कोटा घेऊन कंपन्या येणार आहे, ते तसं होईल शक्यतो.
कोणी म्हणे का ऑटोमॅटिक होणार आहे असं ऐकलं आम्ही.
नाही नाही तसं नाही आहे काही. लाईनमॅनला मी विचारलं की ते ऑटोमॅटिक कंपनी सिलेक्ट होणार आहेत का, तर नाही म्हणले, शेतकऱ्याला पूर्ण फ्रीडम आहे आणि फ्रीडम असल्यामुळं तुम्हाला सगळं शेतकरीच कंपनी निवडणार आहे.
हा.
जॉईन झालं.
असं.
कोणाला काय प्रश्न असतील ना ते विचारून घ्या.
सर्वे झाल्यानंतर अप्रूव्ह व्हायला कुठं जात आहे फॉर्म?
जॉईंट सर्वे अप्रूव्ह व्हायला का का फॉर्म?
के कालवण आहे?
हां बोला ना, आवाज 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 येत नाही तुमचा.
आपण सर्वे अपलोड केला
हा.
हां हां बरोबर.
लाईनमॅनद्वारे, तर तो अप्रूव्ह कोण करतोय? आपल्या आपलं सबस्टेशन का डिस्ट्रिक्ट स्टेशन?
नाही नाही नाही, लाईनमॅन स्वतः अप्रूव्ह करतो तुमचा जे जॉईंट सर्वे आहे तो.
तो फक्त माहिती भरतो ना, त्यात ऍड करतो ना जणू कुठं तर नंतर तिकडे जातो ना.
हा ऍड करून अप्रूव्ह त्याच्याकडेच असतं, लाईनमॅन लाईनमॅनकडं. लाईनमॅन असतील किंवा जे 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 एम एस सी बी ऑफिसला सगळ्यांचं लॉग इन असतं, लाईनमॅन असतंय, त्याच्या वरचा समजा काही एखादा अधिकारी असेल समजा सोबतचा, हां, तर त्यांच्याच अंडरमध्ये असते.
अच्छा, लाईनमॅन कडेच आहे का अप्रूव्ह? हा हा, डीवाय डीवाय सिटी असतो.
म्हणजे आणि की लाईनमॅननं जर तुम्हाला सपोर्ट केला तर ते डायरेक्टली मग ते ते रेफर करू शकतो तुमचा किती पण काही इश्यू असला तरी पण सांगू शकतो तो शेतकरी, म्हणजे जे की त्या तुमच्या ह्याला सांगू शकतो की बाबा सर फॉर्म अप्रूव्ह करून टाका म्हणून.
हम्म. अच्छा.
बाकी कुणाला काय प्रश्न असतील तर विचारा, कारण थोडाच वेळ आपण लाईव्ह थांबणार आहेत, कारण की दुसरे शेतकरी सुद्धा आहेत जे की त्यांना आपण घेऊ शकलो नाहीत. आपल्याकडे फक्त एकदा तीसच शेतकरी येऊ शकतात लाईव्ह आपल्या व्हिडिओ कॉलमध्ये.
हॅलो.
हॅलो.
हां बोला ना, आवाज येतोय.
अ, काही नाही म्हटलं, माझं वेंडर पण सिलेक्शन झालेलं होतं. नंतर अ, याच्यासाठी आले होते सर्वे वायरमन, तर त्यांनी सर्वे केल्यानंतर ते अहवाल नामंजूर करण्यात आलाय असं स्टेटस दिसतंय ऑनलाईन.
हां हां. म्हणजे मग तुमचा ते जे जॉईंट सर्वे ना तो रिजेक्ट केलेला आहे.
बर बर.
हां, तुम्ही एकदा ना लाईनमॅनशी लाईनमॅनला बोला कशामुळे रिजेक्ट झाला आहे, आणि जर काय त्रुटी असेल तर तुम्ही ती त्रुटी हे करून टाका.
हां.
त्रुटी एक दोन दिवसामध्ये तुमची क्लिअर होऊन जाते.
बर बर. कारण की वेंडर पण सिलेक्शन केलं गेलं त्यांच्या ह्याच्यात, पण होऊन जाईल ना सॉल्व्ह प्रॉब्लेम? त्यांना बोललो, ते बोलले.
नाही नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातोय, फक्त ते स्टेटसमध्ये नामंजूर दाखवते ना. लाईनमॅनशी संपर्क साधा आणि त्यांना म्हणावं रिजेक्ट कशामुळे झाला आहे मला कारण सांगा म्हणावं, जर काही त्रुटी वगैरे असेल तर मी भरून घेतो म्हणावं.
हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल सर.
हां,
एवढंच बोलले की मॅडम येतात ते त्यांना जाऊन भेटा बुवा असं.
ओके. आणि वेंडर कुठलं सिलेक्शन केलं तुम्ही?
शक्ती शक्ती.
शक्ती केलं का? ओके, कधी केलंय?
सात जुलै, सात जुलै ला.
Okay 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 okay. चालतं, होऊन जात आहे ते सर्वे, फक्त थोडंसं आपल्या लाईनमॅनला मॅनेज करा.
हॅलो.
अं,